श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
गेले चार दिवस पडणाऱ्या अवकाळी पावसामुळं वेंगुर्ला तालुक्यात भात शेतीचं प्रचंड नुकसान झालं आहे. भाताची कणसं शेतात पडून त्यात पाणी साचल्यानं भाताला कोंब आले आहेत. यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याचं चित्र आहे. याबाबत आढावा घेतलाय आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी. पाहूयात.
गेले चार दिवस सतत लागणाऱ्या अवकाळी पावसामुळे कोकणात भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात या पावसामुळे जर बघितलं तर असं शेतकरी जो आहे तो हवालदिल झालेला आहे. अ, त्या जी भात शेतीचं नुकसान झाल्यामुळे हातातोंडाशी आलेला घास अ, हिरावतो की काय अशा चिंतेत सध्या शेतकरी आहे. कारण अजून पुढचे तीन दिवस या ठिकाणी पावसाचा इशारा अ, देण्यात आलेला आहे. त्यामुळे अ, आत्ता जे कापणीला आलेलं जे भात होतं ते संपूर्णपणे जमीनदोस्त होऊन त्याला त्या भाताला कोंब फुटलेले आहेत. त्याच्यामुळे अ, जे अ, भात जे काम जे उत्पन्न मिळणार होतं भाताचं ते आता अ, मिळणार नाही आहे. मी आता आहे वेंगुर्ला तालुक्यातील तुळस या गावी आहे आणि वेंगुर्ले तालुक्यातही हीच परिस्थिती आहे भात शेतीची. गेले चार दिवस पडणाऱ्या पावसामुळे जे कापणीला आलेलं भात होतं, शेतकऱ्यांनी दिवाळीच्या मुहूर्तावर अ, कापणीला सुरुवात केलेली होती. किंबहुना या संपूर्ण दिवाळीच्या कालावधीमध्ये शेतकरी या भात कापणी मोठ्या प्रमाणात भात कापणीला सुरुवात होते आणि अ, याच्यानंतर ते सुकवलं जातं आणि त्याच्यावर पुढील ही प्रक्रिया केली जाते. आणि आत्ता जर बघितलं तर अ, दिवाळीच्या लक्ष्मीपूजनपासूनच या पावसाने या ठिकाणी सुरुवात केलेली होती. लक्ष्मीपूजन दिवशीसुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी पडलेला होता. मात्र त्यानंतर दोन दिवस काही प्रमाणात या ठिकाणी पावसाने विश्रांती घेतलेली होती. मात्र गेले चार दिवस सतत पाऊस पडतोय. <clears throat> शेतकऱ्यांना जे कापणीला आलेलं जे भात होतं, कापून जे वाळत ठेवलेलं जे भात होतं ते त्याच्या संपूर्णपणे पाणी साचलेलं आहे, त्याच्यात कोंब आलेले आहेत. तर काही शेतात ते जे भात आहे ते खाली जमीन जमिनीवर पडून आणि त्याच्यात पाणी साचल्यामुळे त्याच्यात त्यालासुद्धा कोंब आलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड भात भात पीक शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी तुळस या गावी आहे आणि आता आपण बघू शकतात की या ठिकाणी अ, भात पीक अ, चं मोठ्या प्रमाणात नुकसान अ, झालेलं आहे.
अ, अशा प्रकारे हे अ, कोंब आलेले आहेत अ, भाताला. अ, जे भात जे जमीन जमिनीवर पडलेलं होतं त्या भाताला अशा प्रकारे कोंब आलेले आहेत. संपूर्णपणे ब- शेतात जर बघितलं तर पाणी अ, साचलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे शेतकरी आहेत, तर त्यांच्याकडून अ, म, अधिक माहिती घेऊयात. अ, जर बघितलं तर भात शेतीला कापणीला सुरुवात झालेली आहे. यंदा उत्पन्न सुद्धा चांगलं होतं, मात्र पावसाने कुठेतरी या ठिकाणी सर्व सर्वावर पाणी फिरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अ, काय सांगाल, कशी परिस्थिती आहे?
ह्या वर्षी जो पाऊस झाला तो ब परतीचा पाऊस, तर भयानक पाऊस लागला, पाणी लोट गेला आणि पाण्यामध्ये जमिनी भात जे उभं होतं, जे सरकारी बियाणं होतं ते जमीनदोस्त होऊन त्याला भाताला कोंब आलेले आहेत आणि जे भात अगोदर मारले त्याला पण कोंब आलेले आहेत. अशी परिस्थिती आहे की हे भात परत मिळणारच नाही आणि ब गुरांना पण चारा याचा भेटणार नाही.
म्हणजे जो चारा आहे तो पण या ठिकाणी
तो तो पण जमीनदोस्त जाऊन कुसून कुजून गेलेला आहे.
अ, साधारणतः तुम्ही किती हेक्टर शे- शेती करतात आणि काय आता सध्या शेतीची परिस्थिती आहे?
शेती एक एकर आहे, पण ती पा बरीचशी शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि कुजून असं चा त्याला चारा आलेला आहे, त्याची काही उपयोग होणार नाही आता.
अ, आता आम्ही बघितलं की तुम्ही भात वाळवण्यासाठी फॅन सुद्धा लावलेला आहे, तर त्याचा काय उपयोग होतो?
काय तात्पुरता वा वा फॅन लावल्यानंतर जरा हवा हवेने जरा सुक जरासं सुकणं, पण कोंब आलेला काय त्याला होणार म्हणजे खराबच होणार भात.
अ, आपल्या ठि- सोबत या ठिकाणी शेतकरी संघटनेचे अ, पदाधिकारी आहेत अ, तुषार राय. अ, काय सांगाल, सध्या परिस्थिती जर बघितली तर तुम्ही आता ज्या ठिकाणी उभे आहात ते संपूर्ण भात शेतीमध्ये पाणी साचलेलं आहे, भात पडून नुकसान झालेलं आहे, आपण मागे सुद्धा बघू शकता. काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
तर आज गेली सात ते आठ दिवस परतीच्या पावसाने तळ कोकणामध्ये थैमान घातलं आहे आणि आज जर बघितली तर सिंधुदुर्गात जिल्ह्यातली शे शेतीचं क्षेत्र बघितलं तर पन्नास ते पंचावन्न हेक्टर ह्या याच्यामध्ये आहे. परंतु आज शेतकरी जवळजवळ पूर्ण संकटात सापडलेला आहे. म्हणजे एकतर आज गुरांना चारासुद्धा, गवतसुद्धा मिळणार नाही, कारण त्याला फुटवा येऊन आज शेतकरी खूप त्रस्त झालेला आहे. आज त्याप्रमाणे शेतीचा आज जो का परिपक्व झालेला भाग होता तो सुद्धा कापण्यायोग्य नाही आणि खाण्यासुद्धा योग्य नाही. शेतकऱ्यांची मोठ्यात मोठी आज संकटात पडण्याची शक्यता आहे. यावर आमचा एकच माझा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने मी एवढीच विनंती करतो, मायबाप सरकारने आज शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून याला सरसकट कर्जमाफी द्यावी आणि सातबारा कोरा करावा. कारण अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे आज जी तुटपुंजी जी आज जी काय नुकसान भरपाई आहे ते शेतकऱ्यांपर्यंत मिळणार नाही. अधिक सातबारामध्ये सहहिस्सेदार वगैरे ही कोकणातल्या आपल्या सिंधुदुर्गातली वस्तुस्थिती आहे. त्यापेक्षा शेतीपूरक जे कर्ज आहे त्याची सरसकट कर्जमाफी करावी, एवढीच आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने मी जिल्हा शेतकरी संघटना श्यामसुंदर राय विनंती करीत आहोत.
अ,
जरी याच्यामध्ये आज जरी आज हवामान अंदाजानुसार तीन दिवस पाऊस आहे, परंतु याचा आज आठ दिवससुद्धा शेतीत जायला नको शेतकऱ्याला, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे जवळजवळ आठ ते दहा दिवस जर शेतीमध्ये नाही गेले तर पूर्ण अक्षरशः हे गवत आणि भात पूर्ण आज खराब होऊन जाणार.
अ, अशा प्रकारे अ, जर आपण बघितलं तर अ, या ठिकाणी अ, ही परिस्थिती आहे सध्या कोकणात. प्रत्येक ठि- गावात आपण बघतोय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक गावात ही परिस्थिती आहे अशा प्रकारे. आणि अ, पावसामुळे अ- अ- अतिशय नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. सरकारने सुद्धा याचा विचार करून जी काही शेतकऱ्यांची मागणी आहे त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर बघितलं तर शेतकरी आता अनेक अ, आपलं भात सुकण्यासाठी अनेक शक्कल या ठिकाणी लढवत आहेत. कोण फॅन लावतंय तर कोण या ठिकाणी ता ताडपत्री झाकून अ, म, शेतातच अ, भात हे मारलं जात आहे, ताडपत्रीने झाकून ठेवलं जात आहे. मात्र ते अ, सुकणं गरजेचं आहे, ऊन पडणं गरजेचं आहे, तरच त्या भाताचा पुढे उपयोग होणार आहे. आणि जर ते सुकलं नाही तर ते संपूर्णपणे कुजून जाऊन त्याला शेतकऱ्याला त्याच्यातसुद्धा काही मिळणार नाही आहे. जे सुरुवातीला भात कापणी झालेली होती ते सुद्धा अ, शेतातून घरी न्यायला शेतकऱ्याला आज या ठिकाणी म- बरेच पावसामुळे बरेच अडथळे येत आहेत. आणि अशा प्रकारे असंच जर अ, पुढे चार दिवस जर पाऊस सुरू राहिला किंवा ऊन जर पडलं नाही तर मोठ्या संकटात शेतकरी सापडण्याची शक्यताही निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन शेतकऱ्यांना अ, म- मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.